मला तिडकं काढते का? माल बारीक निघाला चालेल.
हा का नाही एक्सपोर्ट मध्ये?
आमचं शाहू झालं काय?
<laughs> तुमचं का बरं शाहू झालं?
तुमचं काय शाहू होतं?
पुढं मार्केट विकून राहिलं ना.
मार्केट नाही तर आम्ही काय बोलणार आहे?
कालच्या मंडीपेक्षा जर आज
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 25 ऑगस्ट 2025. आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत मित्रांनो आवकेचा विचार करता आज आवक 2 लाईनी होऊन आणि जवळपास 3 ते 3.5 4 लाईनीची आवक झाली. वाजले 3 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंतच्या बाजार समितीमध्ये. तर मित्रांनो, आजची काय परिस्थिती आहे व्हिडिओ तुम्हाला पुढील जवळपास 5 ते 10 मिनिटात बाजारभाव बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आणि सरासरी सगळीकडेच बाजारभाव हे कमी झालेले, असं नाही का फक्त पिंपळगावमध्येच बाजारभाव कमी झाले, प्रत्येक मंडीमध्ये बाजारभावाची परिस्थिती हीच चालू आहे मित्रांनो. आणि असं काही नाही का प्रत्येक आपले शेतकरी बांधव आहे. आणि बाजारभाव आजचे काय चालले, आज थोडीफार बदल आहे का त्याच बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला टोमॅटो आणि कांद्याच्या दररोजचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. मित्रांनो, जवळपास 3-3.25 मंडी परिस्थिती आहे. 4 लाईनीची आवक झाली, पण अजून पण पाहिजे तशा गाड्या गाळ्यावरती जाईना आणि व्यवहार तर अजून पण पाहिजे तेवढे चालू नाही. तर आपण बघू आता इथून पुढे थोडेफार होतील व्यवहार चालू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काय परिस्थिती तुम्हाला थोड्याच वेळात बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव.
2025. किती दादा? ओ दादा गणूरकर 70 का? दादा बोनी माझी पलटी मारा जा लोकलला गुजरातला.
301 रुपये मीडियम माल.
हा नऊ वांदा डायरेक्ट पलटी.
किती कुठं चालू आहे आपलं?
मालाच मोल केलं जा
मग आज 9 9 10 नाही हो.
बस. आणि थांबण्यात मजा नाही दादा.
301 रुपयाला काय लय नाही.
301 रुपये लावलं ना दादा, तुम्ही बोलले तेच ना गणूरकर. अहो तुम्ही असे आपले माणसं जवळचे ना, आपल्यालाच आज करत्या. तुम्हाला माहित आहे ना काम कोणची कालची होती ना अमोल दादा, कालची होती मग नाही ना, असं थोडी 12 तासाचा फरक पडतो.
मग आज 12 तासात
आज नाही म्हणे.
11 रुपये करतो जा.
21 करा.
हो, नवी पावती घ्या.
21 करा, 21.
नवी पावती घ्या. ही खाडाकोट झाली का?
70 आहे ना दादा?
हा 70. 21 करा.
दराचा बोनीची पावती पहिली.
321 मीडियम माल.
मीडियम माल आहे.
बरा जा भाऊ, हाच पाहून घ्या दादा, पासवायचं नाही, फिरून घ्या आणि मग जा. पटलं तर जा, गुजरातचं काम आहे. नो वांदा डायरेक्ट पलटी. फक्त मला असं द्या.
3 नंबर
3 नंबर गल्ली, 6 नंबर लाईन, MK जा. राजाबाईचं काम लय भारी आहे. एकदा तुम्ही जाऊन पहा, परत नाही नंबर घेऊन जा.
परत नाही यायला पाहिजे फक्त बर.
98 7 हा घ्या, 9503207815.
नंबर घ्या हो. सांगा नंबर.
धरा नंबर घ्या ना दादा तुमचा. काय तुम्ही आपले माणसं आहे ना. 9503207815.
नंबर आले भारी आहे भाऊ काय.
हा धरा.
राजा भाऊचा नंबर आहे का?
रोहित दादा.
रोहित दादा, एकच वादा.
दादा.
एकच वादा रोहित दादा, जाऊ द्या.
नो कमी आहे.
हा, नो कमी, नो वांदा, डायरेक्ट पलटी. गुजरातचं काम आहे, जा वा.
फोन करतो तिथे.
फोन करा ना, कधी करा. 9860 दोन बोकडे एक पाट, जाऊ द्या.
वही मंडी काय चालू आहे?
340.
हाँ? 300 रुपये खाली? क्यों इतना कम क्यों?
बिक नहीं रहा है सामने.
कहाँ पे बिक नहीं रहा?
जहाँ भेज रहे हैं और कहाँ।
किस वजह से क्या?
उठाव नहीं है, उठाव नहीं.
मतलब माल ज्यादा जा रहे हैं क्या बारिश की वजह से? क्या दिक्कत क्या है?
उठाव नहीं है सामने ये बस, बाकी और कुछ.
खाने वाली कम है क्या? फिर कब उठा होगा?
देखो कब उठाव हो.
कब गणपति में होगा क्या अभी उठाव?
हाँ, देखो 2-4 दिन.
ठीक. कुठला माल आपला काका? देवरगाव. अरे माने ना? मागितलं का नाही याला काही? काय भाव मागितलं? 375 रुपये. ठीक, 375 पर्यंत मागितलं. दिले नाही मग अजून? तुम्ही किती सांगितले? ओके. कुठला माल आहे?
ठेंगोडा.
ठेंगोडा, तालुका सटाणा. काय भाव मागितलं?
काय 300 रुपये मागे.
300 पर्यंत दिला नाही मग अजून? तुम्ही किती सांगितले?
400 का?
400 पर्यंत अपेक्षा आहे. ठीक आहे, 300 रुपयेपर्यंत मागितला आहे. माल चांगला. आर्यमान, आर्यमानच ना? किती लावली याची?
411 रुपये.
एक्सपोर्ट?
एक्सपोर्ट.
21 ते वर्ष कमीच होणार आहे.
नाही, 21 नाही होणार. नाही होणार कमी. माल चोख द्या, भाव चोख घ्या.
असं कधी झालंच नाही.
एक सांगू का तुम्हाला, ऐका. जो इडून गोळून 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 300 325 मध्ये नेऊ राहिला ना, तो सुद्धा 20 आणि 30 रुपयाची अपेक्षा ठेवू राहिला गाड्यावर. एवढं लक्षात राहून द्या.
21 करा आता, काही जास्त
नाही, 21 नाही, 15 करून देतो. याच्यावर तुमची इच्छा. डायरेक्ट ठेवा फक्त टाइमपास.
किती राहिली होती?
4-5 रुपये तेच तेच राहत ना बाबा.
ते कमीच होणार आहे, त्या हिशोबानच बोलू राहिलो.
माल चोख असेल तर नाही होणार कमी. आणि मागच्या वर्षी जर तुमच्या डोक्यात असेल ते काढून टाका.
कसा आहे माल राहू द्या.
आज पहिल्यांदा चालले असेल ना, दुसऱ्यांदा तुम्ही स्वतःहून पावशे घ्यायचा. एवढं लक्षात राहून द्या. ठेवा घरी.
415.
21 करा. वर्ष कमीच होणार आहे.
हो द्या, 5 रुपयासाठी नका करू, जाऊ द्या, जाईल गाडी गाड्यावर.
अहो निकाडे साहेब, राहिल्यावर देतो नाही का आपण?
आहे पण मग द्या, थोडी इच्छा राहिली काय.
ते मागच्या वर्षीचं काय होतं माहितीये का?
5 रुपये का? 5 रुपयाची इच्छा राहिली.
मार्केटपेक्षा 50 रुपये वाढवा द्यायचे आणि तिथे 50 रुपये कमी करायचे.
हा
त्याच्यानं काय व्हायचं? नाव बदनाम व्हायचं.
हा.
नाही, या वर्षी जे इतर करू राहिले ना 10, 15, 20 तेवढंच, बाकीचं नाही.
मग आम्ही विकण्याच्या हिशोबाने बोललो ना, वर्ष कमी होते.
हा नाही नाही, असं नाही ना.
400 रुपयाच्या हिशोबाने आम्ही जाऊ राहिलो.
कसं आहे, मागच्या वर्षीचं खेळ बंद.
400 लागेल पाहिजे. 400च्या हिशोबाने आम्ही जाऊ राहिलो.
मागच्या वर्षीच आहे ना, इतका बेकार काम झालं होतं ना, 4 गाडी सोडून 5वी गाडी हेच म्हणायची, नाही जायचं नाही जायचं. याच्यामुळं नाही, जे मार्केट चालू आहे ना त्याच भावात माल घ्यायचा आणि विषय संपवायचा.
6 रुपयाचा विषय राहिला.
नाही, तुमची इच्छा.
415 रुपये.
हायेस्ट भाव 415 रुपये.
अरे भाई, पैसे घेऊन बसील हा.
हा, काय कमून बसेल.
तेव्हा व्यापारी याच्या मागे
415 रुपये.
व्यापाऱ्याच्या पुढे पळायचं.
अरे म्हणायचं ना दादा?
अरे म्हणा.
गाव कोणतं आपलं?
रानवड.
रानवडचे. काय परिस्थिती वाटते?
तुमचाच माणूस आहे ना.
बोला ना, बोला ना.
पाटील.
परिस्थिती काय आता तुम्ही पाहतेच ना.
पहिला कुठं काय भाव विकला होता?
पोलीस पाटील तुमचा.
600.
हा, पोलीस पाटील तुमचा. हा.
आमचा पोलीस पाटील.
हो, द्या करून, जाऊ द्या भाऊ, चला.
नाही, 1500 वर.
करतील होते.
नाही, 4 5 देऊ. नाही, 21 नाही होणार.
कमीच होणार आहे, तो काय विषय नाही.
आम्ही बी दुसऱ्या सारखं आहे ना, घासून घासून मागून शिकू राहिलो आता.
15 तुम्हाला माहिती.
नाही नाही.
5 रुपये, 4 रुपयाचं वाहत आहे.
4 रुपये, 4.
4 रुपये, 4 रुपये.
21 रुपये लावा जा घेऊन.
13, 14.
15 वर का?
421 रुपये.
निकाडे साहेब, अहो 15 ते 21 नाहीये.
नाही दिले का? आयला. मला वाटलं 21 केले का तुम्ही.
कुठं, चला मारा.
बरं, जाऊ दे, चला, 415 रुपये.
मला पीठ काढते का? माल बारीक निघाला चालेल.
किती दिले? 300 71.
371.
ठीक. लोकल ना?
लोकल.
कुठला माल?
गणूर. खाली झाला पाहिजे त्याच्यामध्ये.
371 नी दिला येत गणूर. आर्यमान, आर्यमान.
अरे मन, अरे मन.
बरं बरं.
काय मार्केट डाऊन झालं आज.
ठीक. हा ना, लय अवघड परिस्थिती.
हा ना, आज डायरेक्ट 300 350 म्हणून राहिले, कसं काय व्हायचं? हा?
अवघड परिस्थिती.
अहो, 400 500.
5-6 दिवसात 300, 500 ते 600 रुपये मार्केट.
लय डाऊन झालं ना मार्केट, एवढं डाऊन झालं, काय उरणार शेतकऱ्याला?
काहीच नाही राहणार.
30 रुपये, 25.
खर्च भरपूर होऊन गेले.
30 रुपये भाडंच आहे बा याय जायचं.
ते बी बाकीचा खर्च भरपूर होऊन जाईल.
परवडत नाही ना.
ठीक आहे, चालेल, चला, ओके.
खाली होईल की एवढे?
बोला ना तुम्ही, भाव तर बोला.
साहेब बोला, निकाडे साहेब बोला.
शाहू कोणाचं?
550 रुपये लावा.
शेतकऱ्यांचं ना.
शेतकरी ते आहे का? कुठले काका?
दुगाव.
काय लावला शाहूला?
400 रुपये लावले त्यांनी, आम्ही सांगितलं 550 रुपये लावा. नाही, माल जरी रेटला पण
मला एक सांगा, शेवटी याला डाऊन आणलं
हा.
शाहू घेते का अण्णा?
नाही भाऊ.
टाका ना एक्सपोर्ट मध्ये.
आमचं शाहू झालं काय?
तुमचं का बरं शाहू झालं?
तुमचं काय शाहू होतं?
पुढं मार्केट
मार्केट नाही तर आम्ही काय बोलणार आहे?
डाऊन झालेलं आहे.
हा, न्यायला ठीक आहे बा, 2-4 किलो कोणाचे इथं ओतले ते पाहिजे.
हम्म.
मग हे बदली 10 किलो तिथून इथून घ्यायचे आणि 20 किलो तिथून घ्यायचे असं.
अण्णा, काय मार्केट परिस्थिती काय सप्टेंबर मध्ये कसं काय राहील मार्केट?
चांगलं राहील, चांगलं राहील.
राहील का 500च्या वरती राहील का?
हो, चांगलं व्हायला पाहिजे बा चांगलं.
पहा, तुमच्या तोंडात साखर पडेल.
शेतकऱ्याचं चांगलं झालं तर व्यापाऱ्याचं चांगलं होईल, पण व्यापाऱ्याचंच भलं नाही होईल तर शेतकऱ्याचं कुठं होईल असं आहे.
बरोबर.
कसं काय व्यापारीचं भलं नाही?
एका एका हाताने टाळी वाजतच नाही. तिथून त्यांची फटाकडी तिकडे वाजली तर इथं वाजती.
बरोबर.
नाही तर व्यापाऱ्यांमध्ये कॉम्पिटिशन.
नेमका प्रॉब्लेम काय येऊ राहिला माल?
प्रॉब्लेम तर माल लय माल आहे ना. प्रॉब्लेम काय येणार आहे आपल्याला काय माहिती आपल्याला मोदीच्या जागे जावं लागेल, मग प्रॉब्लेम जमेल.
म्हणजे आवक वाढली. ठीक आहे, आवक वाढली त्याच्यामुळे मंडी रिवर्स. बरं, ठीक, द्या करून मग आता काय शाहूचं व्यवस्थित. 400 पर्यंत मागितले. तुमची किती अपेक्षा किती?
अपेक्षा 501 लावून द्यावा. चला, लगेच जातो आम्ही, काय अडचण नाही.
425 लावू.
नाही, 425, 450 नका म्हणा.
हा, असेल तर जाणे.
451 लावा, चला येतो, चला.
425 बोनीची पावती.
नाही नाही, बोनीचे जाऊ आम्ही बरोबर. आमच्याकडे आहे पार्ट्या दोन तीन आहे.
किती कॅरेट आहे?
हो.
किती कॅरेट आहे?
150 कॅरेट, 160च्या दरम्यान राहते.
425, 425.
450.
शाहू.
बस चला पाहिजे, आलोय आता. एक पहिलंच वक्कल घ्यायचं नाही तर स्वतः खाली करायला कोण
नाही, खाली करायचं काय काय आहे ते आहे, त्याला काय पर्याय.
टाका वर, चला.
हा, मग आमची गाडी येऊ राहिली ना.
इथं जाणार गाडी.
उसको वही बोला लो ना
गाडी पे बोला बस.
500 मागितली.
हो, डायमंड शेटने मागितली 500 रुपये.
दिले नाही तुम्ही? किती कुठं आहे आपला?
हा, नवा दवा नवा.
ठीक आहे. तुमची किती अपेक्षा आहे मग शाहूची?
600 रुपये.
माल मोठा आहे, चांगला.
माल पण चांगला आहे, शार्प माल आहे एकदम, स्क्रॅच नाही, काहीच नाही.
कुठला आहे माल, कुठला आपला?
पिंपळगाव डाबळी, चांदवड तालुका.
चांदवड तालुक्यातलं. ठीक. प्लॉट कसं काय तिकडे आता सध्या?
चांगले.
अजून चांगले. नंतरच्या लागवड आहे आता?
नाही, अजिबात नाही, कोणीच नाही लावत.
नंतरच्या नाही लागवड आहे. म्हणजे आता सप्टेंबर मध्ये चालणार आहे?
नाही.
जास्त करून नाही.
आमच्या या सुरुवातीला अर्ली लागवड याच राहते, नंतर आमच्याकडे.
म्हणजे आता निम्म्यात आले जवळपास तुम्ही मग.
हा, निम्यात आलोय.
बरं. म्हणजे अजून 15 ते 20 दिवस चालेल तो पट्टा.
म्हणजे फक्त मेच्या एंडिंगच्या लागवड राहते, नंतर बस, जूनच्या 10 तारखेपर्यंत लागवड.
लईत लई जून पहिला आठवडा. त्याच्यानंतर नाही राहत.
28 मे पासून, 25 मे पासून तर आपल्या जून 10
मास्तर झाली.
ठीक. तर मित्रांनो, आजची अशी परिस्थिती, जवळपास 3:30 वाजून गेले आणि परिस्थिती जर बघितली, चार लाईनी पूर्ण होऊन जवळपास असं समजा का पाचवी लाईन सुद्धा व्हायला सुरुवात आहे. बघू शकता तुम्ही सध्याची आवक आहे. बाजारभावाची परिस्थिती मित्रांनो, मीडियम माल, लोकल माल चालू आहे 300 350 रुपये, 300 350 रुपयेपर्यंत मीडियम माल. आणि सुपर क्वालिटीचे जे आर्यमानचे माल आहे मित्रांनो, आर्यमान म्हणा, मोठे माल 108चे पण ते जाऊ राहिले मित्रांनो जवळपास 411 ते 421 पर्यंत देऊ राहिले आणि खाली पण होऊ राहिले 401 पर्यंत रुपये खाली एक्सपोर्टचे माल होऊ राहिले. सरासरी मंडी परिस्थिती हीच आहे. शाहूला पण बऱ्यापैकी 400 ते 450 रुपयेपर्यंत मागणी. सुपर क्वालिटी शाहूला आत्तापर्यंत मागितले 450, 475 किंवा 500 रुपयेपर्यंत सुपर क्वालिटीला. बाकी 425पर्यंत आपण पावती बघितली. शेतकरी बोलले का 500 रुपयेपर्यंत मागितली. तुमच्याकडे टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर दररोजच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की फॉलो, सबस्क्राईब इन्स्टा, फेसबुकला करा मित्रांनो. धन्यवाद.